shark tank India हा जगातील नंबर एक बिझनेस रियालिटी शो आहे. तुम्ही या शो बद्दल ऐकलंच असेल. या शो मध्ये अनेक व्यावसायिकांना पुढे जाण्यासाठी भांडवल मिळतं आणि मुळात हा शो बघणाऱ्यांना मिळते ती म्हणजे प्रेरणा. या शोच्या माध्यमातून भारतामधील उद्योग जगातील इकोसिस्टीमला प्रोत्साहन आणि होतकरू व्यावसायिकांना एक नवा कोरा अनुभवही मिळतो. या शोमध्ये शार्क्स म्हणजे स्वकष्टाने पुढे आलेले नामवंत व्यावसायिक. या शोच्या माध्यमातून उगवत्या उद्योजकांना शोमधील शार्क्स समोर आपल्या व्यवसायाची कल्पना सादर करून त्यांच्याकडून गुंतवणूक मिळवण्याची आणि व्यवसाय वाढवण्याची संधी मिळते. शार्क्सकडून गुंतवणूक मिळवण्यासाठी स्पर्धकांना आपल्या व्यवसायाची कल्पना त्यांच्यासमोर चांगल्या प्रकारे मांडून ती कशी उत्कृष्ट आहे, याचा फायदा नक्की कसा होणार आहे हे पटवून द्यावं लागतं. आणि dadasaheb bhagat हे यातीलच एक सध्याचं प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेलं नाव. dadasaheb bhagat या तरुणाची कथा त्रयस्थ माणसाला फिल्मी वाटू शकते, पण त्याच्या आयुष्यात घडलेली कहाणी मात्र प्रेरणादायी आहे. कारण एकेकाळी Office Boy म्हणून नोकरी करणारा बीडचा dadasaheb bhagat आज दहा कोटींच्या कंपनीचा मालक आहे. आणि याच dadasaheb bhagatचा हा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. बीडमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एक गरीब घरात dadasaheb bhagatचा जन्म झाला. त्याचे आई वडील मजूर म्हणून काम करायचे. घरची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच, यामुळं कुटुंबाला हातभार लावण्याशिवाय दादासाहेबकडे पर्याय नव्हता. त्यामुळे वयाच्या केवळ चौदाव्या वर्षापासून दादासाहेबनं मोलमजुरी करायला सुरुवात केली. विहीर खोदणं आणि माती वाहून नेण्यासारखं काम तो लहानपणीच करायला लागला आणि यातून त्याला दररोज ऐंशी रुपये मिळायला लागले. दादासाहेबनी शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुण्यातून I I टीचा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यावेळी त्याला नोकरीची खूप गरज होती, म्हणून तो चेन्नईमध्ये इन्फोसिस कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये दोन हजार नऊला रूम सर्व्हिस बॉय म्हणून काम करू लागला. इन्फोसिसच्या गेस्ट हाऊसमध्ये रूम सर्व्हिस, लोकांना चहा पाणी पुरवणं हे काम दादासाहेब करत होता. या कामासाठी त्यांना महिन्याला नऊ हजार रुपये पगार मिळायचा. मुळात ही नोकरी त्याच्यासाठी नाहीच आहे हे त्याला माहिती होतं, पण कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव असल्यानं दादासाहेब ही नोकरी करत होता. पण ही नोकरी करत असताना शिक्षणाचं महत्त्व त्याच्यासाठी कमी झालं नाही आणि कदाचित याचमुळे इन्फोसिसमध्ये काम करतानाच dadasaheb bhagatच्या आयुष्याला वळण मिळालं आणि सॉफ्टवेअरचं महत्त्व कळून घेत त्यानं ते देखील शिकायचं ठरवलं. इन्फोसिस ऑफिसमधला सफाई कामगार एक दिवस स्वतःची कंपनी सुरू करेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. बघता बघता दादासाहेबनं तंत्रज्ञानाच्या तपशील शिकून घेतले. तो रात्री काम करायचा आणि दिवसा कोडिंग, ग्राफिक डिझायनिंग आणि ॲनिमेशनचा अभ्यास करायचा. नोकरीसोबतच त्याने सी प्लस प्लस आणि पायथॉनचा कोर्स केला. तो graphic, V F X, motion graphic शिकला. या शिक्षणावर त्याला एका मोठ्या कंपनीत नोकरी सुद्धा मिळाली. पण आयुष्य कुठेतरी चांगलं वळण घेत असताना अचानकच दादासाहेबच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला. दादासाहेबचा अचानक अपघात झाला.
कष्टाचं फळ मिळत असताना सगळं काही सोडून त्याला आपल्या गावी जावं लागलं. पण एवढं सगळं होत असताना दादासाहेबने ते हिंमत सोडली नाही आणि अपघातानंतर गावी जाताना त्याने मित्राकडून भाड्यानं लॅपटॉप घेतला आणि तो गावी गेला. त्यानंतर त्याच लॅपटॉपवरून तो टेम्पलेट बनवायचा. अपघातानंतर त्याला अनेक महिने अंथरुणाला खिळून राहावं लागलं. याच दरम्यान दादासाहेबला अचानक व्यवसायाची कल्पना सुचली आणि त्यांनी आपल्या स्टार्टअपची संपूर्ण दिशा ठरवली आणि दोन हजार पंधरा मध्ये त्यानं नाईन्थ मोशन नावाची पहिली कंपनी सुरू केली आणि काही वेळातच त्याच्यासोबत सहा हजार ग्राहक जोडले गेले. दादासाहेबने स्वतःच्या कंपनीचे डिझाईन टेम्पलेट बनवले आणि त्याच्या प्लॅटफॉर्मचे ग्राफिकल टेम्पलेट्स विकण्यास सुरुवात केली. आणि हा सगळा प्रवास सुरू असताना दादासाहेबनं नाईन्थ मोशन नंतर डुग्राफिक्स नावाच्या दुसऱ्या कंपनीची स्थापना सुद्धा केली. आणि त्याच्या या कंपनीबद्दल बोलायचं म्हटलं तर या कंपनीचं मूल्यांकन आज दहा कोटी रुपयांवर पोहोचलंय. शार्क टँकमध्ये जेव्हा दादासाहेब गेला तेव्हा त्याने आपल्या कंपनीच्या दोन पूर्णांक पाच टक्के इक्विटीच्या बदल्यात एक कोटी रुपयांची मागणी केल्यानंतर बोर्डचे सहसंपादक अमन गुप्ता यांनी त्याच्या कंपनीतील दहा टक्के समभागाच्या बदल्यात एक कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा करार सुद्धा केला. आता छोट्याशा गावातून येऊन कोट्यावधीचा व्यवसाय सांभाळणं ही अत्यंत अवघड गोष्ट असली तरीही दादासाहेबने ती शक्य करून दाखवली आहे. नवं काही शिकण्याची जिद्द, सातत्य, मेहनत केवळ याचमुळे दादासाहेब सारखे तरुण स्वतःच्या करोडोचा व्यवसाय उभारतात आणि इतरांसाठी प्रेरणादायी कहाणी ठरतात. पण shark tank india या शो मध्ये दादासाहेब त्याचा हा प्रवास सांगताना सुरुवातीला थांबला. त्याचा घसा सुकला होता, पण शार्कने त्याला धीर दिला आणि यानंतर दादासाहेबने त्याच्या व्यवसायाबद्दल हे सगळं सांगायला सुरुवात केली होती. shark tank india season तीनच्या मंचावर दादासाहेबचा प्रवास ऐकून सर्व शार्क भावूक झाले, कारण प्रत्येकाकडे प्रतिभा असते, प्रत्येक जण उत्कटतेबद्दल बोलतो, परंतु प्रत्येक जण त्याच उत्कटतेने काहीतरी करण्याचं धैर्य मिळू शकत नाही. परिस्थिती विपरीत असू शकते, पण जर तुमचा उत्साह जास्त असेल तुमच्यासाठी काही अवघड नसतं. ज्यांना आयुष्यात काही मोठं करायचं असतं त्यांना परिस्थिती थांबवू शकत नाही. एकेकाळी इन्फोसिसच्या ऑफिसमध्ये Office Boy म्हणून काम करणाऱ्या dadasaheb bhagatची यशोगाथा ही अशीच आहे. देशातील सर्वात मोठ्या I T कंपनीपैकी एका कंपनीत Office Boy म्हणून काम करूनही त्यांनी कधी हार मानली नाही आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेनं वाटचाल सुरूच ठेवली आणि आज तो दोन कंपन्यांचा मालक आहे.